पालक खात नाही आम्ही, पण
पण आता पालक पुऱ्या काही केल्या तर खाते.
पालक पुऱ्या करू थोडं. काय चाकून कापती का? बापरे, कशाची करायचा?
उचलायचा हत्तीचा.
नाही नाही, रिकामी लोक लय मोठे भक्कम आहे.
अभ्यास करायचा आता कुठं अभ्यास?
एक बॅनर बनवून टाक हत्तीचा आणि बाजूला तुझा फोटो.
आपल्याला केक कापायचा, केक खायचा. हे बघा इकडं बसलेलं आहे तिघी जणी.
हत्ती
ओ नाही, तुझे दहा हजार झाले का त्यावेळेसच का कापायचा होता?
हत्ती. धप्पा नाही, आम्ही काय विचार केला होता, म्हटलं स- आता दोघांच्या सोबत दहा हजार होईल, पण तू घुरकून पुढं पळून गेला, रवी मागे राहिला. म्हटलं दोघांच्या सोबत सेलिब्रेशन करायचं होतं.
आमचं तर हे बघा, आम्ही आलो इथं केक घेण्यासाठी. तुम्हाला व्हिडिओत मी बोललो होतो ना की नाही, मी नाही खाणार आहे.
अं, एक खाणार आहेस का तू? अं, राहू दे.
तुम्हाला मी बोललो होतो ना की रविभायाचा आणि स्वरूप कौलिंगेचा आपल्याला सेलिब्रेशन करायचं आहे दहा हजार झाले म्हणून.
आता आम्ही सगळेच लावणार. हा,
कारण आम्ही रविभायाचे दहा हजार होण्याची वाट बघत होतो, कारण दोघांचा सोबतच केक कापायचा होता.
इसका युट्यूब, फेसबुक.
तर त्या हिशोबानं हे बघा, दोघांना दोन केक घेतले इथून. तर चला आता सेलिब्रेशनच्या वेळेस मी भेटतो तुम्हाला, कारण उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला म्हणजे मिळणारच आहे. हे बघा,
नाव
हे बघा, हे मेंबर आलेले आहे. इथं रविभाई, निरंजन आहे. इकडं दहा हजार सबस्क्रायबर झालेला माणूस आहे स्वरूप कौलिंगे, आणि इकडं रविभाई पण आहे. आणि हे उगाच जागणं चालू आहे केकसाठी आता.
नाही रे, लय सर्दी झाली ना, नुसतं पाणी
अरे
औषध आणलं
यायला.
औषध आणलं नाही. ए कोमल तरी फोन लावून सांग ना
काय
औषध
औषध.
वाफेचं का?
हां, इकडं आजी जागा आहे, नाना आहे, वैष्णवी आहे.
आणि आई बाजूचं औषध पाठवलं
आपल्या इथं तुम्हाला म्हटलं होतं मी जसं आजच्या व्हिडिओमध्ये की आपल्याला यांचा केक कापायचा आहे.
लयच बोलायला लागली ती.
त्या
अचानक तुम्ही असा धप्पा दिलाय.
नाही, तुझे दहा हजार झाले का त्यावेळेसच का कापायचा होता?
धप्पा नाही, आम्ही काय विचार केला होता, म्हटलं स- आता दोघांच्या सोबत दहा हजार होईल, पण तू घुरकून पुढं पळून गेला, रवी मागे राहिला. म्हटलं दोघांच्या सोबत सेलिब्रेशन करायचं होतं.
आमचा प्लॅन झाला की म्हटलं दोन केक सोबत आणू.
आमचं चर्चा बी झाली.
मग हा म्हटलं नाही,
आणि ह्यो कुठे गेला होता त्या दिवशी? दहा हजार पूर्ण झाले.
यांच्यासोबत यांच्यासोबत गेला होता का?
मुंबईला गेलता वाटतं.
मुंबईला गेलता ना यांच्यासोबत?
तुझे दहा हजार तवाच झाले ना, मुंबईला गेलता तवा?
हो, नाही दोन दिवसात झाले वाटतं, दोन दिवसात.
त्याच्या आधी झाले होते, ड्युटीला जात होतो ना.
हा हा, ड्युटीला जायचं ते काय.
त्याच्या आधीच झाले.
काय येणार आहे आपल्याला
आता सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे इथं स्टूलच नाही ठेवायला.
आणला बाई, थांब.
पण आता बघू काहीतरी.
काही नाही, आज काहीतरी जुगाड करून खालीच केक बसून
हा
नाही टाकीवर ठेवा.
एकदम मस्त आहे बघा, सगळेजण आज तुम्हाला इथं दिसणार आहे.
ए कोमलताई नंतर ना बोलवलं काय?
कोमल येते ना,
वा वा वा, एवढे मोठे क्रिएटर
परीला बोलव
कारण की कसं असतं ना, आमचे हे सोबतचे युट्यूबर मित्र आहेत, तर हे पुढे जातील तर आम्हाला पण आनंद होईल.
आमच्या.
त्यामुळे आम्ही दोघं नवरा बायको येऊन यांचे केक कापा कापण्यास मदत करणार आहे, प्रोत्साहन भेटतो.
आणि प्रोत्साहन भेटतं ना भाई. तू एवढा मोठ्या चॅनलवाला माणूस जर येऊन केक कापत असेल,
आणि एक आतमधली गोष्ट सांगतो, चॉकलेट केक हे आवडतो म्हणून येईल, <laughs> दुसरा काही विषय नाही.
तसं काही नाही. चॉकलेट केक हे असं बोलतो त्याच्यामुळंच त्याचा खेळ पांगतो.
जाऊ दे, पांगू दे बाबा, आता काय पांगलाय पांगलाय.
हे बघा, आता केक ठेवले, सांगा बरं ओळखा कोणता कोणाचा असेल.
कोणते हे ते तिसऱ्या नंबरला आहे, पण त्यांची वाट पाहायला लागलो ना. त्यांच्या चॅनलचं श्रुती निरंजन लुंगे ह्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका.
हा, हे दोन केक आपण यांच्या हातात देणार आहोत. तुम्ही आपापला केक ओळखायचा. बरोबर ओळखलं?
नाही नाही हा बरोबर बरोबर.
बरोबर ओळखलं? एकच घे
हा माझा.
बरोबर ओळखत नाही तर
पकड.
म्हणजे सध्या जर स्थिती पाहिली तर आम्हालाच माहित नाही कोणता कोणाचा आहे.
आम्हाला पण माहित नाहीये, पण बरोबर केक ओळखा स्वतःचा कोणता आहे.
नाही ओळखलं तर केकचे पैसे तो देणार आहे.
घेऊन माझा
हो नाही मग केकचे पैसे.
ठीक आहे, यांना ठेवलेले जवळ.
दोघांना पण द्यावं लागेल.
आपण एक केक ओपन करू, एक काढून दुसऱ्याचं पण कळून जाईल कोणता आहे.
खोलून बघा आपण, कारण यांच्या चॅनलला बी सबस्क्राईब करा. हे पण
हा,
इकडे दाखव, चल.
दहा हजाराच्या जवळजवळच आहे.
जवळ जवळच आहे.
त्यांचं प्रमोशन नंतर कर, त्यांना गरज नाही प्रमोशनची आता. बघू हा केक कोणाचा आहे.
तुला अशी कामं करायला जमते नाही का?
हा रवी सांग, तुझंच आहे का?
हा मीच काढला ना, मी निवडला तो.
हा ना रविवार
बघूया. आणि अशा टायमाला काय होतं माहिती आहे का, चिकट टेप पण खुलत नाही.
सानू, ए सानू, उतर ना खाली.
नाही,
ये बेटा इकडे चल,
आमच्या पिल्लाला सर्दी झाली, त्याच्यामुळं जरासं हे
पहिले चाकूनच कापणार आहे.
हे इकडे दाखव, चल.
गुंगल्यासारखं.
एवढं
औषध.
ए
ते औषध आणलंय का?
हो हो सांगितलं.
सांगितलं का तू?
मला गॅरंटी आहे माझा केक माझ्याकडे.
नाही तर माझ्याकडे आहे माहिती का?
नाही मला नाही वाटत.
आहे का?
नाही नाही,
आहे घरी आहे. नसलं
हो
तुम्ही सेम सेम खोके आणले, मग ते ओळखायला कसं आहे?
इकडे चल, आपण केक खाऊ, चल. चल इकडे.
बघ रे बाबा,
चला दाखवा, खोला पटकन.
काय वाटतं?
मी राहील हो.
अजूनही वाटतं? अजूनही? आणि त्यांना जे वाटतं ते बरोबर वाटतं, कारण की त्यांना
या
हो, बराबर ओळखला.
बरोबर केक निवडलाय त्यांची त्यांची.
मी बरोबर निवडला होता, कारण सगळ्यात पहिले मी घेतला हातामध्ये इकडला.
नाही नाही, मला डाऊट आला असताना मी म्हणलं असतं तो माझा आहे.
यानं बरोबर घेतलाय.
मला गट फिलिंग होती की हाच माझा असणार आहे.
तर हे बघा
एक नंबर.
हा केक आणलेला आहे रवी भैयासाठी, टेन
टेन केचा.
टेन के
के. आणि स्वरूपचा केक स्वरूपच्या कलर सारखा आहे.
कोणता खायचा तुला? ए दीदी,
आता ही गोष्ट बोललो तर मी लई ट्रोल होईल.
चॉकलेटचा केक.
कलर शेड सेम असणार आहे, बाकी काय.
कोणता शेड आहे? Coco crush,
Coco crush.
Choco coucher.
अगं म्हणतो ना मला.
कोको क्रश अरे लय भारी.
म्हणजे
छान आहे ना
उद्या बी केकच खाणे उद्या परवा दिवशी.
हो.
वाव, thank you, खूप भारी आणला तुम्ही आणि सेम माझ्यासारखाच आहे.
स्वरूपचं रूप टेन के.
टेन के.
आणि हे बघा,
या या राम भाऊ
चल बेटा,
हे मुद्दामून लपायला लागले, आमच्या व्हिडिओत यायचं नाही.
या.
मोठे युट्यूबर झालेले ते, लांब लांब पळायला लागले तिकडं.
ए इकडे सानू.
केक तर खायला ना.
कुठल्या
ओ
अरे लय.
गोष्टीला मुद्दा म्हणून काही सांगता येत नाही.
आधी दादा दुसऱ्या नजरेनं पाहिलं असतं, ते किस्सा घेतला
काय
तो मुद्दा
नसता.
काय करायचं?
नव्हता त्याला उचलायचा हत्तीचा.
नाही नाही, रिकामे लोक लय मोठी भक्कम आहे.
अभ्यास करायचा? आता कुठं अभ्यास?
एक बॅनर बनवून टाक हत्तीचा आणि बाजूला तुझा फोटो.
आपल्याला केक कापायचा, केक खायचा.
हत्ती
टाकून तर पाय.
हे बघा इकडं बसलेलं आहे तिघी जणी. ओ
ए भैया, टाकून तर पाय.
तुला हातात आणलंस माझा हात.
कोणतं हे केक आहे ना, ते तर त्याचं हे आहे, बॉक्स आहे त्याचा.
टाकून पाय फोटो. दुसरा घ्या फोटो.
हा हा
काय घरची तर नाही
दुसरा एडिट करा.
केकचा.
कोणाला दिला नाही तो.
हा तू कापती केक?
अरे इकडे नाही तू ऍडच बाकी आहे.
नाही अरे, ते काय झालं माहिती आहे का?
झालं झालं झालं,
आजी कापत्या, तू नाही कापत?
काय आलं
चेकिंग झाली ना,
हो केकचा बॉक्स आहे तो.
झालं चालू
हा?
चल ना.
करा लिस्ट झालं.
तर हे बघा इकडं चालू आहे भाजीचं निसणं. आजी बसलेले आहे इकडं, आई आहे आणि इकडं बाई आहे आमची बसलेली.
मांडी घाल, मांडी घाल, मांडी घाल, हा, मांडी घाल.
भाजी करायची तिला भाजी.
कशाची भाजी करायची रे बाबा?
पालकाची भाजी, शेपूची भाजी.
अच्छा, पालक खात नाही आम्ही, पण
खाची. पण आता पालक पुऱ्या काही केल्या तर खाते.
पालक पुऱ्या करू थोडं. काय चाकून कापती का? बापरे, कशाची भाजी करणार आहे? पालक,
म्हण.
पालक भाजी का? आजीला निसताना का?
हा, आजीला काँग्रेसचे काही झाडं असले दिसत नाहीत म्हणून त्याला दिसू देत नाही आता.
अच्छा,
नाही त्याला तर बाजारात आणल्याबरोबरच दिसा वाटतो.
पण हे पाण्यात काही नाही आहे दुसरं, पण धुवून घ्यावं लागेल ना गरम पाण्यानं उकळून.
हा हा. काय केवढाले पान आहे ती.
नाही, लय मोठी झाली पण ही. ओम भाऊची तर द्यावा थोडी.
हो हो, एक जुडी देऊन टाकू त्याची.
हा,
एक जुडी देऊन टाकू त्याची.
मोकळी चांगली होती.
मोकळी म्हणजे
मोकळी नाही खात कोणी. न जशी मेथीची भाजी सारखी.
पहिली गोष्ट ते पालक आवडतच नाही बाबा आपल्याला.
हा
शेपू आहे वाटतं त्याच्यात,
हा, शेपू आवडतो सगळे खातात.
कोरडा केला तर खाईल शेपूचा.
हा, कोरडाच मुगा डाळी.
हा दीदी पट्टन भाजी करा. आमच्या दीदीला सर्दी झाली, मला सर्दी झाली,
सगळ्याला तुम्हाला सर्दी झाल्या बापा.
वैष्णवीला सुद्धा सर्दी झालेली आहे. तर आज आजी काल खाल्ला ना रात्री केक, मग आवडला का?
खाल्ला. मला नसतं आवडत, पण त्या रवीने तोंडात घातलं दर्शक तितकं खाल्लं.
चांगला आजी चावायचं का?
मला नाही खावा वाटत.
परीला कोणी तू खाऊ घातला?
हिनं खाऊ घातला परीला केक.
हो, ना खाऊ घातला.
लय हुशार आहे दीदी. हा आजी ते नरम आहे नुसतं तोंडात गोड असतं मस्त, पण ते तुम्हाला सवय नाही. याच्या आधी खाल्लेलं आहे कधी?
काही मी नाही खाल्ला रे बाबा.
तर तुमच्या बड्डेला
काय खाल्ला नाही का काय त्याच्या बड्डेला बी?
आ तसा बी इतकुसा.
खाऊ ना मग, खाऊन पाहिलं असता ना.
खायचा बिंदास मस्त. अ सापडली का चावी? खायचा बिंदास, त्याला काय एवढं लगे. त्यासाठी काय झालं, दोघांचा होता त्याच्यामुळे दोन केक आणले होते, तर आजीनं त्यांनी खाल्लं थोडं थोडं.
सगळ्यांनी खाल्ला, याला दिला, त्याच्या घरी दिला.
हां
कशाचं असतं बरं ते?
आजी तुम्हाला सांगू का, ते असते आता आपण कसे हा, तर आपण जे मोबाईलमध्ये व्हिडिओ टाकतो का, तर ते दहा हजार लोकांनी आपल्याला रोज बघण्यासाठी हे
हा. हा.
नाही, कशाचा करते म्हणते ते
करून ठेवलेलं असतं, बटन दाबलं. केक का केक आपला क्रीम असती, हा
हा.
चॉकलेट सारखं.
क्रीम असती, ते चॉकलेट नसते का ही खाती ते, त्याच्या कॅडबरी चॉकलेट ती क्रीम चॉकलेट असतं, क्रीम असती, आणि खाली एक सकाळी ती नरम ब्रेड नाही खात का, ते नरम ब्रेडचं हे असतं, तेच बनवते.
हा. हम्म.
क्रीमचं असं काही जास्त हे नसतं. पहिले जे बनायचे का ते अंडे टाकायचे, आता नाही.
अंडे नाही खाते.
नाही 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 आता नाही टाकत आजी अंडे.
असं नाही टाकत आम्ही.
काय मधात थोडी खराब निघली का भाजी, दबलेली आहे तिथं.
हम्म. हा, ते काय मग ते आवडून येतेत ना.
आताचे मस्त असतात आजी केक.
तर चला वैष्णवी काय करते बघू. हे बघा इकडं चालू आहे तिला वाफ देण्याचं काम, रात्रीच वाफ दिली. काय वैष्णवी आज तब्येत तब्येत व्यवस्थित आहे का आज?
नाही, बरं वाटेना.
आज बरं वाटलं तिला. गोळ्या घेतल्या का त्या दिलेल्या? गोळ्या दिल्या तिला, त्या घेतल्या तिनं. थोडा आराम कर, ओके होऊन जाईल. भाजी हे हे केलंय का मटकी?
नक्की.
आज स्वयंपाकाचं लेटच करा मग थोडं.
काल दोन तीन तुला मोठ्या मोठ्या आणल्यात बस होत्या बरं.
तर चला मी भेटतो लगेच तुम्हाला थोड्या वेळात.
हा,
तर कालचं आपण सेलिब्रेशन केलेलं आहे रविभाईचं रात्रीच, आणि आज बघा इकडं आमचे जेवण चालू आहे. दीदी आणि आजी जेवण करते. आता दीदीला छोटंसं ताट आणलं तिचं, तिचं मस्त चुरून खाती ती मस्तपैकी. तर <clears throat> तुम्हाला म्हणलं होतं जसं की मी बिमार आहे, वैष्णवी बिमार आहे, तर वैष्णवी झोपलेली आहे, आई इकडं बसलेली आहे आणि या दोघींचं जेवण चालू आहे. नाना झोपलेत दुपारी,
स्वयंपाक केला, या दोघीला वाढून दिला. आता त्याला शेंगदाणे दिले भाजून.
नानाला उपवास असतो ना.
हा, सेब दिला त्याला.
तर आमच्या
उपाते त्यानंतर
त्याला शेंगदाणे खाल्ले.
चंद्रकडे रानाचे सोबत केलं पोटानं
कोणी कोणी जेवण केलं?
हिनं शेंगदाणे खाल्ले, सेब खाल्ला, त्याच्या संग पेर खाल्ला, पुन्हा डाळिंब खाल्लं.
काढले त्याचे
काय काय खाल्लं सांग बरं तू.
पे काढलं, राईम काढलं.
आता आजीसोबत जेवण करते का?
तू काय
आजीसोबत जेवण करते?
नाही करत.
वेगळं वाढून घेतलं मी, माझं ताट घेतलं म्हणा.
तर अशा प्रकारे दोघी जणी जेवण करताय, मी पण करतोय. आता स्वतःचा ताट आलं तर जेवत नाही आजीमध्ये, पण कोणामध्ये जेवत नाही.
कोणा
तर चला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जे पाच नाव आहे ना ते मी लगेच घेतो एक एकच मिनिटात.
उघड आई, आई उघड.
वैष्णवी तिकडे आहे तर लगेच ती नाव घेईल.
घेते पप्पा, उघडते.
पाच जणांचे. एक कमेंट आली की दहा जणांचे घ्या, पण एवढे नको, पाच पाच न घेतले तर मस्त राहील. तर चला लगेच भेटतो मी तुम्हाला दोन मिनिटात.
पाणी
आणि जेवण झालं का तो?
मला येत नाही चालू, मला येत नाही चालू.
काय व्हायला इकडे ना मला सांग ना, काय झालं तुला?
चालेल नाही, जेवण कर आधी, जेवण कर.
चालू करता येत नाही? चालू नाही करता येत? इकडे मी चालू करून देतो मग. जेवण नाही करायचं तुला पिला?
जेवण झालं तिचं.
बापरे माझा दाद्या. तुम्हाला म्हटलं तसं आहे, ती नाव घेते. कोणाचं नाव एक नंबरला वैष्णवी?
पूनम सावंत.
पूनम सावंत ताई. बोला काय म्हणताय त्या?
तुमचा सर्वांचा एकमेकावर विश्वास आहे म्हणून प्रेम आहे. खरंच देव देवघरातच आहे. तुमचं बरोबर आहे. सानू किती गोड आहे, आजीवर किती प्रेम करते.
तर thank you so much. हा तसं तर आहेच, आमचं सगळे एकमेकावर व्यवस्थित प्रेम आहे समजा, की असं काही ओरडाताड करत नाही.
अगं बाई, काय म्हणते ती?
त्याच्यानंतर कोण आहे?
थांब ना बाई, थांब ना, तुझा मोबाईल दे.
हां
हर्षा काय?
वाचू दे मला, कारण याच्या नाव बी थोडे
खिडकीत
थांब ना आता.
अवघड अवघडच असतात.
ओमा.
अं, काय
थांब ना.
मग तिचा दे ना, तिचा दे ना.
हर्षल वंजारी, हर्षला वंजारी, हर्षला वंजारी.
हम्म. हर्षलाताई वंजारी. वैष्णवी आता बोलायला लागली, खूप आनंद झा झाला, छान वाटले.
बघ तू बोलण्यानं किती आनंद होतो, तू बोलली पाहिजे प्रत्येक व्हिडिओमध्ये. त्याच्यानंतर काय आहे?
का नाही कुठे तो मोबाईल, ते मोबाईल दिसला
अनिता चव्हाण.
हम्म.
पप्पाचा, ते खिडकीत मोबाईल, खिडकीत मोबाईल.
काय नाव आहे?
अनिता चव्हाण.
हां, काय म्हणताय त्या?
दादा आणि रवी भैया खूप लवकर एक मिलियन होईल हीच तुम्हा दोघा भावांना हीच शुभेच्छा तुमच्या गोड फॅमिलीसाठी.
Thank you, thank you. त्याच्यानंतर काय आहे? हम्म.
पूजा
दंडा
तो मोबाईल होता ते.
धंडारे, पूजा धंडारे.
पूजाताई दंडार.
काय म्हणतात ते?
रवी भाऊ आणि तुम्ही खरंच राम लक्ष्मणाची जोडी आहे. तुमचा भाऊ खरंच छान आहे. तुमची फॅमिली कधीच नाही वेगळी होणार. सर्व यूट्यूबवर आहे आणि तुमच्या फॅमिलीचा आदर्श घ्यायला हवा. फॅमिली प्रेमळ फॅमिलीसाठी.
Thank you, thank you. आमचा राहण्याचा प्रयत्न राहीलच आणि आमचा तोच प्रयत्न आहे पहिल्यापासून की वाद होतच नाही आमचे.
ते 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 मला बसायला चटई घे, चटई घे मला बसायला. चटई आण, चटई आण, चटई आण, चटई आण मला बसायला.
आणि असंच प्रेम राहू द्या तुम्ही पण. Thank you. डबल कोण आहे आता? शेवटचा नंबर कोणाचा आहे?
कोणतं घ्यायचं?
थांब ना, एकदा वाचू दे ना दीदी.
थांब ना तर, हे घ्यायचं का? पण इथं नाव नाही ना ते.
हां घ्या ना. नाही, स्वीटी का काय तर नाव आहे ना? हां, स्वीटी.
तिथेच येते. स्वीटी, स्वीटी ताई.
काय म्हणताय ना?
एकदम खरं बोलला सुदर्शन दादा, कारण आई वडील आजी यांचं आपण जेवढं करतो आणि ते आपण इतक्या प्रेमाने, तर खरं खर्च यांचा देव आहे
ए थांब,
चला
यांचं.
दाखव मला, वाचू दे. हिना वाचूच दिला नाही. शेवटची कमेंट मी वाचतोय. एकदम खरं बोलला सुदर्शन दादा, कारण आई वडील आजी ह्यांचं आपण जेवढं करतो आणि ते पण इतक्या प्रेमाने, तर खरंच खर्च
मला ताट वाढून दे बरं, तू ताट वाढ. मोठे बाप्पा आले, गाडी आली, मोठे बाप्पा पै पैसे आले ग, त्याला पाय बरं. मोठे बाप्पा आले, पाय बरं, तू आले का आवाज दे बरं त्याला, चल मला जेवायला.
खरं तर यांच्यातच देव आहे. खरं आहे ते, तेच मानणार आहे मी, बाकी काही विषय नाही आहे. सगळे देवबिव सगळे आहे मनात, पण यांचं जेवढं कराल ना तेवढं कुठंतरी आपलं बघणारच आहे देव आणि त्यानुसारच आपल्याला हे करणार आहे. त्याच्यामुळं मी काल जे बोललो ना ते आपल्या मनात जे येईल ते बोललो आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि फॉलोअर्स तर सबस्क्रायबर तर वाढतच आहे, पण ज्यांनी आपले व्हिडिओ बघतात आणि सबस्क्राईब करत नाही ना त्यांना एक म्हणायचं आहे की बाबा त्याला काही एवढं हे लागत नाही आहे, सबस्क्राईब करा. कारण तुम्हाला व्हिडिओ जर आवडला, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघताय ना, तर एक सबस्क्राईबचं बटन दाबायला काही हरकत नाही आहे आमच्या फॅमिलीसाठी. तर चला मी भेटतो अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.
Bye bye कर, bye bye म्हण म्हण ना.
Bye bye. Bye bye.
सर्दी झाली.
आज सर्दी झालेली त्याच्यामुळे मूड नाही. तर चला भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.